असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखवा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात झिम खेळतो नदीशी. रिम झिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडांना. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसा लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो.
छान कोमल. कोमलने आपल्याला श्रावण महिन्यात नेऊन सगळ्या सणां.